छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड येथे युवाराज्य न्यूज चॅनलचे श्री युवा संताजी फाउंडेशन यांच्या वतीने युवाराज्य न्यूज चॅनलचे संपादक अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वजिराबाद चौक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य रक्तदान शिबिराला नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांची यावेळी उपस्थिती होती. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी युवाराज्य न्यूज चॅनलचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी यज्ञकांत कोले, गणेश शिंदे, नांदेड शहराध्यक्ष युवाराज्य न्यूज चॅनलच्या सर्व टीमने यावेळी परिश्रम घेऊन रक्तदान शिबिर यशस्वी केले. सदरील शिबिरामध्ये तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक यांनी यावेळी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या शिबिरासाठी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जनार्दन तांदळे, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त शिवानंद मिनगिरे, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग लातूर अमोल पाटील, भगवानराव वटेमोड, मुख्याध्यापक वट्टेमोड हायस्कूल कौठा, सौ बालाजी प्रगती नीलपत्रेवार, वार्ड प्रमुख मेडिकल कॉलेज विष्णुपुरी, रवी श्रीमंगले, नांदेड ब्लड बँक या रक्तदान शिबिरासाठी यांनी यावेळी विशेष असे सहकार्य केले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना प्रथमतः शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. श्री युवा संताजी फाउंडेशन आयोजित वर्ष सहावे, सहा वर्षापासून आम्ही छत्रपती शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेत असतो. हे वर्ष सहावे आहे. या ठिकाणी वजिराबाद चौरस्ता या ठिकाणी रक्तदान शिबिर पार पडत आहे. रक्तदान शिबिराला सकाळपासून रक्तदानाचा मोठा मोठ्या प्रमाणात सहकार भेटत आहे, प्रसाद भेटत आहे. या ठिकाणी या रक्तदान सभा शिबिरासाठी जे आमचे सहकारी यज्ञकांत कोल्हे कोल्हे असतील आणि मोठे असतील, तसेच आमचे सचिन बिदार असतील, मंथन वाळके असतील, हे सर्व सहकार, राणा मोरे असतील, सर्व सहकार्यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिर पार पडत आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज जयंती हे डीजे लावून साजरी करण्यापेक्षा, नाचून साजरी करण्यापेक्षा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती ही रक्तदान शिबिर साजरी करू रक्तदान शिबिर करून साजरी करावी हा आमचा हेतू आहे. आणि सहा वर्षापासून आम्ही हे कार्य करत आहोत एवढं सांगतो. आणि दरवर्षीप्रमाणे देखील या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांचा प्रसाद भेटत आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाने सहा वर्षापासून सतत रक्तदान शिबिर आयोजित कार्यक्रम करत आहे. कारण आज पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती हे रक्तदान करून लोकांना दान केल्याच्या नंतर कोणाचा तरी जीव वाचवला पाहिजे, त्या माध्यमातून रक्तदान हे सहा वर्षापासून कार्यक्रम आयोजित केला. त्याकरता या वर्षी आज पाहिलं तर फक्त अन्नधान्यातून थोडा माध्यमातून करण्यात आलं नाही, दरवर्षी होतात आणि विविध कार्यक्रम असेच आम्ही आयोजित करता. त्यावेळेस नांदेडचे दक्षिणचे आमदार या ठिकाणी उपस्थित झाले, अनेक नेते मंडळी उपस्थित झाले. युवा राज्य चॅनल थ्रू दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम आयोजित करता आणि शिवजयंतीच्या सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. तसंच पोलीस प्रशासनामधले कर्मचारी दोन यांनी बी रक्तदान आज केलेलं आहे. आणि त्यानंतर अनेक पी आय साहेब असतील किंवा हेमंत पाटील असतील, तसेच बालाजी कल्याणकर यावेळेस उपस्थित राहणार आहेत आणि सगळ्याचा प्रसाद भेटलेला आहे चांगल्या प्रकारचा. म्हणून आज पुन्हा एकदा मी छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो.